नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही पाहतात वीस ऑक्टोबरचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. बघा मंडळी, वीस ऑक्टोबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे, त्या महिपतच्या घरी ना एक बाई आलेली आहे आणि ती बाई साडी विडी घातली, त्या बाईने चष्मा बिष्मा घातलाय. आता महिपत म्हणतो, ओ मॅडम, कोण आहे तुम्ही आणि आणि काय पाहिजे तुम्हाला? आता मंडळी, ती जी ती बाई असते ना, ती बाई डायरेक्ट या महिपतच्या समोर येऊन त्या बेडवर बसते. आणि मग आता महिपत जरासा रागूनच म्हणतो, तो म्हणतो, ओ मॅडम, कोण आहे तुम्ही, नाव गाव काय तुमचं? आता ती बाई मंडळी महिपतकडे बघते आणि मग आता ती म्हणते, समीरा शेखर. आणि मंडळी, ही आहे साक्षी. आता मंडळी, या साक्षीने अशी का साडी वगैरे घातली असेल, म्हणजे आता ती एकदम अशी वेगळी का झाली असेल ते तर माहित नाही. आता मंडळी तुम्ही बघा, आता या माही आता या सुभेदारांच्या घरी आहे ना, आता हा नागराज आलेला आहे. आता हा नागराज आहे ना येतो त्यांच्या घरी, तेव्हा आहे ना मग आता ते प्रतापराव असतात ना, तेव्हा ते या नागराजला म्हणतात, ह्या ह्या आपल्या सायलीचे आई बाबा आहेत. आणि तिथूनच मंडळी ही प्रिया आहे ना अशी लपून छुपून येत असते हा का. आणि आता हे प्रतापराव पुढे म्हणतात, हे सदाशिव लोखंडे आणि हे मैनावती लोखंडे. आता मंडळी बघा, आता हा नागराज आहे ना सगळ्यांना म्हणतो, या ताईची जी स्माईल आहे ना ती एक्झॅक्टली आणि एकदम डिक्टो या तन्वीसारखी आहे. आता नागराज असं बोलल्यानंतर मंडळी या सायलीला ना थोडासा डाऊटच झालेला आहे. आणि आता ही नाटकी प्रिया लई घाबरलेली आहे मंडळी. आणि आता इकडेच हा ट्रेलर संपलेला आहे मंडळी. आता मंडळी, तुम्हाला हा वाला ट्रेलर कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, जर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर मंडळी नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.